RC 24 news मध्ये आपले स्वागत. एल्गार संघटनेने दिले निवेदन, 8 दिवसात मागणी मान्य न झाल्यास खुट मोर्चा. एल्गार संघटना शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी वेळोवेळी आंदोलन करीत असते. दिनांक 11 जानेवारी 2021 रोजी उपविभागीय अधिकारी प्रसेनजित पाटील, एल्गार संघटनेचे संस्थापक यांनी निवेदन दिले. या निवेदनात म्हटले आहे की गेल्या 3 महिन्यांपासून वेगवेगळ्या पक्षाने संघटनेने आंदोलने करून जळगाव जामोद तालुक्याची आणेवारी 37 पैसे झाली, परंतु आतापर्यंत पीक विमा शेतकऱ्यांना मिळालाच नाही आणि शेतकऱ्यांना जर 8 दिवसात पीक विमा मिळाला नाही तर प्रशासनाला कुठलीही पूर्वसूचना न देता एल्गार संघटना हजारोंच्या संख्येने शेतकऱ्यांचा खूट मोर्चा आपल्या कार्यालयावर येईल असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रसेनजित पाटील, विजय पोहणकार, तालुका अध्यक्ष अजहर देशमुख, दादाराव आटोडे, ॲडव्होकेट मोहसिन मुजीर, मौलाना इरफान शेट्टीसह इतर शेतकरी व संघटनेचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
या वर्षाला आपल्या महसूल मंडळामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची अवस्था वाईट झालेली आहे. सर्वच पिकं उडीद, मूग, तीळ, सोयाबीन, कपाशी, मका, ज्वारी प्रत्येक पीक शेतकऱ्याच्या हातून गेलेलं आहे. तुरीला देखील फार मोठ्या प्रमाणात फटका बसला. तुरीची अजून पीक कापणी सुरू आहे. मागे धुवारी आल्याच्या तुरीला देखील मोठा फटका बसलेला आहे. अतिशय वाईट 2020चं वर्ष फार वाईट शेतकऱ्यांनी गेलेलं आहे. यासाठी शेतकऱ्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या महसूल मंडळामध्ये विमा काढलेला आहे. आणेवारीचे आकडे आलेले आहेत. आपला तालुका 37% आणि शेजारचा संग्रामपूर 40-45% आलेला आहे. त्यामुळे आणेवारीमध्ये दुष्काळ आहे हे जाहीर झालेलं आहे आणि पीक कापणी अहवाल देखील सर्व महसूल मंडळाचे आलेले आहेत. त्याच्या कॉपी आमच्याकडे देखील आलेल्या आहेत. त्या सर्वच अभ्यास करता आपल्या भागातील दोन्ही महसूल तालुक्यामधले सर्वच महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांना हक्काचा असणारा पीक विमा मिळाला पाहिजे. शंका लोकांच्या मनामध्ये प्रचंड आहे. पीक विमा कंपन्या लोकांचा प्रीमियम ढापून लोकांच्या हाती तुरी देण्याच्या प्रयत्नात आहेत अशी दाट शंका आलेली आहे. कारण की पर्सनल क्लेम जसा आपल्या एखाद्या ॲक्सिडेंटचा असतो किंवा व्हेकल क्लेम असतो तसा क्लेम करायची भाषा शेतकरी केलेली नाही आहे. असं म्हणून पीक विमा कंपन्या यातून बगल देण्याचा प्रयत्न करतील, परंतु याद राखावं त्यांनी, असा जर तुम्ही प्रयत्न केला तर गाठ आमच्याशी आहे, शेतकऱ्याशी आहे. तुम्ही आम्हाला सूचना केलेली नाही की तुम्हाला पर्सनल क्लेम करावा लागणार आहे. आजपर्यंत शासनाने तुम्हाला काढलेला विमा महसूल मंडळ आलेल्या अहवालानुसार लोकांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. त्याच पद्धतीनं त्यांनी तो पीक विमा यात जमा करावा. त्यात दुसरी कोणती पळवाट शोधू नये. शोधल्यास होणाऱ्या परिणामांना शासन, प्रशासन आणि पीक विमा कंपन्या जबाबदार राहतील याची सर्वांनी नोंद घ्यावी.